इवन सकाळपासून मी बघत होते, पण काही वाटलंच नव्हतं की मॅम ऍक्टर्स वगैरे असं आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, पण त्यांचा स्वभाव एकदम साधा सरळ वाटतो ऍक्टर्सला.
अनिल आमचा चार वाजल्यापासून स्टेशनला होता. काय अनिल, आजचा अनुभव दिवसभराचा चांगला वाईट?
एक्साइटमेंट होती कधी टीमशी भेटू आणि शोला जाण्याची पण एक्साइटमेंट आहे.
आणि माझ्या या यशात सोशल मीडियावरील सर्व रसिक प्रेक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. तर तुमचे सुद्धा अभिनंदन की तुमच्यामुळेच मी आज इथपर्यंतचा माझा जो प्रवास आहे तो यशस्वीपणे पार करू शकले. तर तर आम्ही आता जळगावच्या पुढे आहोत आणि मस्तपैकी आमचं जेवण सुरू आहे. कविताने पण खूप छान मेथीची भाजी आणलेली आहे, बाजरीच्या भाकरी आहे आणि मस्तपैकी आम्ही सगळेजण जेवण करतोय आणि हा प्रवासाचा आनंद आम्ही सगळेजण घेत आहोत. एक नवी ऊर्जा आहे, उद्याचं नाटक आहे, भारी वाटतंय. प्रेझेंटेशन खूप भारीच होणार आहे आता नाटक. म्हणजे आम्ही आता जेवण झाल्यानंतर लगेचच रीडिंग घेणार आहोत नाटकाची उद्याच्या. तर ही माझी टीम आहे सगळी, दाखवा. आणि दुधाटे मस्तपैकी अनिल म्युझिक करतोय. हा आहे, सकाळी ओळख झालेलीच आहे, लहू आणि दादा संतोष सर आणि कविता मॅडम. सगळेजण. आईने मस्तपैकी आम्हाला भाजी दिलेली आहे, हे ठेचा आहे, कवितानी आणलेली भाजी, मस्तपैकी चपात्या, भाकरी आणि याच्यामध्ये आहे सगळ्यांच्या आवडीची म्हणजे अशी ही शेंगदाण्याची चटणी, प्रत्येकाची आवडती. तर इथे आम्हाला एक मॅडम पण भेटलेल्या आहेत, त्या लातूरला शिकायला आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना ऍक्टिंगची फार आवड आहे. एकांकिका नाटकामध्ये वगैरे त्यांनी भरपूर काम केलेलं आहे आणि योगायोगाने आमची इथे ओळख झालेली आहे. तर खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून.
आम्हालाही खूप छान वाटलं. इवन सकाळपासून मी बघत होते, पण काही वाटलंच नव्हतं की मॅम ऍक्टर्स वगैरे असं आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, पण त्यांचा स्वभाव एकदम साधा सरळ वाटतो. ऍक्टर्सला खूप ॲटिट्यूड असतो मे बी, पण त्यांना एकदम साधा स्वभावाने त्यांनी बोलल्या वगैरे खूप छान वाटलं तुमच्या सर्वांशी भेटून. नक्कीच मॅडम मोठ्या होतील, आपण सगळ्यांना त्यांना शुभेच्छा देऊ. Thank you so much.
Thank you so much. आम्हालाही खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. अनिल आमचा चार वाजल्यापासून स्टेशनला होता. काय अनिल, आजचा अनुभव दिवसभराचा चांगला वाईट?
एक्साइटमेंट होती कधी टीमशी भेटू आणि शोला जाण्याची पण एक्साइटमेंट आहे. आता थोडंसं टेन्शन आहे दहा टक्के, ते दहा वाजेपर्यंत क्लिअर होऊन जाईल.
वा, म्हणजे आम्ही आता ना- नाटकाची रीडिंग करणार आहोत आणि थोडंसं टेन्शन आहे जरा आणि ते होईल क्लिअर लवकरच.
<laughs> राईसची वाट.
राईसची वाट बघतोय. अनिलचा पण फेवरेट आहे राईस आणि माझाही फेवरेट आहे राईस. भात म्हणजे जीव की प्राण आहे आमच्या दोघांचाही. झालं का अनिल, घ्यायचं? तर अं, आमची ही नाटकाची स्क्रिप्ट आहे आणि आम्ही आता अं, एक रीडिंग करणार आहोत सगळेजण मिळून. अनिल छान म्युझिक करतोय आणि आज विथ म्युझिक आम्ही अं, नाटकाची रिहर्सल करणार आहोत. तर तुमची सगळ्यांची कौतुकाची थाप असू द्या आणि अपेक्षा करते की अं, दिल्लीमध्ये ज्या उत्साहाने आम्ही अं, जात आहोत अं, दिल्लीच्या रंगमंचावर अं, मी रमाई नाटक सादर करण्यासाठी, तर अं, तेथील अं, सर्व रसिक प्रेक्षकांना हे नाटक नक्की आवडेल. मी हंड्रेड अँड पर्सेंट प्रयत्न करेल की माझ्या भूमिकेच्या माध्यमातून अं, रमाईचा इतिहास अं, जनतेपर्यंत जे पोहोचवण्याचं मी एक छोटंसं कार्य हाती घेतलेलं आहे. तर आजच्या या नाटकातून सुद्धा अं, मी अं, माझा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करेल आणि बाकी मला माझ्या टीमवर विश्वासच आहे, सगळेजण भारीच करणार आहेत. अं, फक्त मला मला माझं टेन्शन येत असतं, बाकी मला कोणाचंच टेन्शन येत नाही, कारण मला माहिती आहे की सगळ्या गोष्टी अनिल असेल, कविता असेल किंवा संतोष असेल, लहू आहे, अं, त्यानंतर प्रकाश सर आहेत, हे सगळेजण त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडणार आहेत. पण अं, मला थोडं दडपण प्रत्येक शोच्या वेळेस येतच, अं, थोडं टेन्शन पण येतं, पण माहित नाही स्टेजवर गेल्यावरती ते टेन्शन सगळं दूर जातं. Thank you so much. तुम्ही सगळेजण सोशल मीडियाच्या माध्यमातून मला जे प्रेम देत आहात, तर तुमची कौतुकाची थाप असू द्या, कारण तुमच्यामुळेच मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते आहे आणि माझे जास्तीत जास्त कार्यक्रम प्रत्येक अ, जिल्ह्यामध्ये होत आहेत. तर तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी आज इथपर्यंत आहे आणि माझ्या या यशात सोशल मीडियावरील सर्व रसिक प्रेक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. तर अ, तुमचे सुद्धा अभिनंदन की तुमच्यामुळेच मी आज अ, इथपर्यंतचा माझा जो प्रवास.
आहे तो यशस्वीपणे अ, पार करू शकले. तर पुढचं माझं नाटक कसं होणार आहे त्याचे सगळे रिव्ह्यूज मी तुम्हाला अ, माझ्या युट्यूब चॅनलला देणार आहे. तर माझं कार्य आवडत असेल तर नक्की शेअर करत राहा आणि सगळ्यांचे मनापासून आभार. जय भीम.